सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूरमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे आगमन. जयसिंगपूर येथील नांदणी नाका येथून अशा भव्य दिव्य सजलेला छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा व इतिहासकालीन प्रदर्शनासह मिरवणुकीचा प्रारंभ झाला. मिरवणुकीमध्ये इतिहासकालीन जिवंत देखावा प्रदर्शित करण्यात आला. नांदणी नाका येथून निघालेल्या मिरवणुकीमध्ये घोडेसवारीवरून शिवाजी महाराजांचे इतिहासकालीन जीवन व त्यांची वेशभूषा साकारून शिवाजी महाराजांचा इतिहास अत्यंत उत्कृष्टपणे दाखवण्यात आला. जयसिंगपुरातील सर्व हायस्कूल यांनी जिवंत देखाव्याचे प्रदर्शन करीत जयसिंगपूर नगरी झगमगून गेली. यावेळी ढोल ताशा पथक व करबल तसेच लाईट शो, डॉल्बी यामुळे क्रांती चौक तसेच संपूर्ण परिसर दणाणून गेला. नागरिकांनी आनंद घेत आगमन सोहळ्याचा उत्साह साजरा केला. यावेळी मुस्लिम समाजाकडून सरबत पेय वाटप सा वाटप करण्यात आले. शहरात अनेक ठिकाणी नागरिकांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची निघालेली मिरवणुकीच्या फुलांचा वर्षाव करीत स्वागत केले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक ही नांदणी नाका येथून ते तेरावी गल्ली, त्यानंतर शिरोळ रोडवरून क्रांती चौक ते श्री शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापनेच्या जागेपर्यंत ही मिरवणूक अत्यंत भव्य दिव्य अशी निघाली. रेखाटलेल्या रांगोळी तसेच आतिषबाजी तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, सॉरी रिटेक. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक ही नांदणी नाका येथून ते तेरावी गल्ली, त्यानंतर शिरोळ रोडवरून क्रांती चौक ते श्री शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापनेच्या जागेपर्यंत ही मिरवणूक अत्यंत भव्य दिव्य अशी निघाली. रेखाटलेल्या रांगोळी तसेच आतिषबाजी तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव या जयघोषाने अखंड परिसर दणाणून गेला. सर्व शिवप्रेमी यांनी डोक्यावर भगवी टोपी, हातात भगवा झेंडा घेऊन दिसत होते. संपूर्ण जयसिंगपूर शहर भगवेमय दिसत होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या शिवछत्रपतींचे यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे बहुसंख्य शिवप्रेमी मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.